तसेच मनीष सौदे या ठिकाणी आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत, त्यांचे देखील मना मनापासून स्वागत.
फूलों में कलियों में गाँव की गलियों में हम दोनों बदनाम होने लगे। नदिया किनारे पे छत पे चौबारे पे हम मिलके हंसने रोने लगे। सुन के पिया, सुन के पिया, धड़के जिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया।
क्या बात है.
मैं कहती हूँ तूने मेरा दिल ले लिया.
आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई. आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई.
अच्छा, तो क्या आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, सबको.
Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज सांबरे परदेशी, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. कुंभारवाडा येथे कसबा पेठ कुंभारवाडा येथे आलेलो आहे.
ना पुढं.
तिकोणे गार्डनमध्ये आज क- दिवाळी पहाटचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तरी हास्य क्लब आणि तिकोणे गार्डनचे सर्व सभासद यांनी हा दिवाळी पहाटचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
अ, तिकोणे
दिवाळी पहाट आणि त्यानिमित्त आज गाण्याचा सु- सुंदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याविषयी दिवसभराची काही रूपरेषा होती तर अ, हास्य क्लबचे व तिकोणे गार्डनचे स- सदस्य हे आपल्या समोर मांडतात. सर, आपलं Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत.
नम-
आपल्याला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा Pune Digital Mediaच्या वतीनं सर्व नागरिकांना व सर्व सभासदांना. तर आज जो कार्यक्रम केला आहे याविषयीची आपली रूपरेषा सांगा.
थोडक्यात कसं आहे की इथं या तिकोणे गार्डनमध्ये चैतन्य हास्य योगा ग्रुपच्या महिला या गेली आठ वर्षापासून नियमितपणे सहा वाजल्यापासून सकाळी एक तास दीड तास हास्ययोग त्यांचा चालू असतो. तर हास्ययोगच्या माध्यम करत असताना दरवर्षी दर महिन्याला त्यांच्या महिलांच्या इथं वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. त्यातून ही कल्पना सुचली की आपण इथं दिवाळी पहाटचा कार्यक्रम आयोजित करावा. मग त्या दे दिवाळी पहाटचा कार्यक्रम आयोजनाची संकल्पना आमचे मित्र थिटे, अ, अ, The- Dalvi, Swapnil Dalvi, परदेशी, चव्हाण या अशा सगळ्यांनी मिळून एक कल्पना मांडली.
दळवी.
त्या त्या कल्पनेच्या माध्यमातून आम्ही हा दिवाळी पहाटचा कार्यक्रम आयोजित केला. त्यासाठी सर्वांकडनं आम्ही थोडेफार निधी प्रत्येकाने जमा केला, ज्याच्या म- मजेला येईल तसे त्यांनी मदत केली आणि त्या माध्यमातून आम्ही सर्वांसाठी दिवाळी अ, पहाटसाठी सर्व साहित्य आणलं.
जमा केला.
सर्व साहित्य आणताना सर्वांना चहा नाश्त्याची व्यवस्था केली. त्यातून गुजर साहेबांचा गाण्याचा कार्यक्रम ठेवला. त्यात मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग होता. साधारणतः पस्तीस ते चाळीस महिला मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन त्या गाण्याच्या तालावर नाचत होत्या.
मी स्वप्नील दळवी, मी माझ्या या स्थानिक विभागात राहतो. मी इथं गेले दोन हजार सतरा पासून, म्हणजे मला वाटतं आज, अं, दहा ते दहा वर्ष झाले असतील, आम्ही गार्डनमध्ये दर दिवाळीला उपक्रम घेत असतो. मी मागच्या वेळेस आम्ही होम मिनिस्टर घेतला होता. दरवर्षी आम्ही पाडव्याला दीपोत्सव करतो. इथे सकाळी लवकर येतो. आदल्या दिवशी कार्यक्रमाचं नियोजन केलेलं असतं रात्रीचं. अगोदर आम्ही गेले आठ दिवस सगळं सगळी टीम आमची, म्हणजे गणेश भाऊ म्हणा, चाचा म्हणा, जगदीश सर म्हणा, अं, तारू आहेत आपल्याकडं. आम्ही गेले आठ दिवसापासून प्लॅनिंग चालू होतं आमचं की काय प्लॅनिंग केलं पाहिजे, जर नागरिक आले, नागरिकांना नाश्ता काय पाहिजे, हे सगळ्या गोष्टी आम्ही नियोजन करत होतो. काल रात्री आम्ही सगळं नियोजन केलं तर असतो. आणि सगळेजण जी टीम आहे आज, म्हणजे मला आश्चर्य वाटतं, आम्ही दहा वर्ष आले एकत्रच आहे. म्हणजे ते का- कार्यक्रम करताना जी टीम आहे महत्वाची, ती दहा वर्ष कंटिन्यू कार्यक्रम आला जवळ की आठ दिवसापासून प्लॅनिंग चालू होतं आणि आठ दिवस सक्सेस होतं प्लॅनिंग.
पूर्ण नाव बसमराज गोपाळराव तिकोणे. मी भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या सदस्यपदी आता काम करतोय. तिकोणे गार्डन हे आमच्या सोनाच्या वेळेस झालेले गार्डन आहे. ते गार्डनचं जतन नगरसेविका ते गार्डन झालेले आहे. हे तर आता
निर्मिती केली.
निर्मिती केली, त्याच्यात सगळ्या लोकांचा सहभाग, सगळ्यांच्या आता हास्य क्लब आहे. इथं काही महिला व्यायाम योगा करतात. त्यांना त्यांना काय काय पाहिजे आता काही कार्यकर्ते आमचे मिळून त्यांना सहकार्य केलेलेच आहे, त्याच्याबद्दल नाही. पण आता आपण एक दिवस येणार, दिवाळी पाठ केली जाणार, त्यांची पाठ दिवाळी पाठ ते रोज जे व्यायामाला येतात त्यांना शुभेच्छा बारा महिन्याच्या.
शुभेच्छा काय देतात?
आणि पुढच्या दिवाळीला ह्याच्यापेक्षा जोरात कसं होईल हे बघणार आहे हास्य क्लब.
ही रूपरेषा वर्षभराची आपण आखणी करणार.
हा हा त्याच्यात आम्हाला गणेश पेठेतले परदेशी साहेब यांचा बी खूप खूप लाभ लागलेला आहे. ते त्यांनी बी हास्य करून गेलेले आहेत. आणि आपण करोना जवळनं बघितलाय. करोनातनं आपल्याला हे जे लाईफ दिलं हे गिफ्ट लाईफ आहे देवाने दिलेलं आहे. याच्यात एन्जॉय करूनच आपल्याला पुढे हे करायचं. म्हणून या लोकांनी व्यायाम करा, व्यायामाच्या माध्यमातून जे शरीराला लागतंय ते करून घेऊन याच्यातनं काय
गार्डनची खासियत काय आहे?
गार्डनची खासियत म्हणजे
गार्डनमध्ये किती वाजता जॉगिंगला किंवा काही नागरिक कसे येतात त्याविषयी माहिती नाही.
साडेपाच वाजता गार्डन उघडतं. साडेपाच वाजल्यापासून आमच्या इथले जवळचे आणि गार्डन व्यायाम आमच्या भोई समाजाचे जास्त आहे, तांबट समाज, बारा बलुतेदार येते. बारा बलुतेदारांमध्ये इथं कुठला भेदभाव नाही, सगळ्या व्यायाम करून येतात. आमचे आता ते गुजर साहेबांनी हातात घेतलेले, रिटायर पोलीस होते ते साहेब होते, आता रिटायर झाले. त्यांनी मी गार्डनच्या माध्यमातून घेतलं तर त्यांना बी पुढे मदत लागली तर त्यांनी मला महिनाभर आधी सांगावं, एक दिवस आधी सांगून कुठल्या गोष्टी होत नाही, महिनाभर आधी सांगावं.
अशा गायनाच्या लोकांना सुद्धा आपल्या वतीनं शुभेच्छा.
हा, शुभेच्छा.
मी संजय वसंत पायगुडे, भारतीय जनता पार्टी पर्यावरण आघाडी पुणे शहराचा सरचिटणीस म्हणून काम करतो. त्यामुळं माझं ह्या बागेशी संबंधित आहे पूर्ण पुणे शहरात.
पुणे शहर
तर मी सर्वप्रथम संगीताताई तिकोणे यांनी जी ही बाग निर्माण केली त्यांना मी पहिल्यांदा धन्यवाद देतो की कारण ह्या परिसरामध्ये बाग हा विषयच नव्हता, तर त्यांनी ती निर्माण केली आणि निर्माण केल्यानंतर ह्या परिसरातील बरेचसे नागरिक म्हणजे करोनानंतर सकाळ संध्याकाळ या ठिकाणी येऊन व्यायाम करतात, योगा करतात वेगवेगळ्या माध्यमातून आणि ते आपलं आरोग्य जपण्याचं काम करतात. परंतु मी आज खास सर्व या ज्यांनी आयोजन केले त्यांना धन्यवाद देईल आणि गुजर साहेब जे आहेत पोलीस खात्यातले असूनही त्यांनी वर्षभर व्यायाम केल्यानंतर आज त्या ठिकाणी त्यांनी गाण्याचा अतिशय सुंदर कार्यक्रम केला.
रिटर्न
म्हणजे व्यायाम करून लोक सुदृढ होतात. आज त्यांनी त्यालाच एक कळस चढवलाय आणि हास्य क्लबच्या या सर्व नागरिकांना पुणे या परिसरातील त्यांनी एक अतिशय मधुर आवाजामध्ये अतिशय सुंदर गाणी गाऊन त्यांनी खरंच त्यांच्या ह्याच्यात आज खऱ्या अर्थाने ते सुदृढ झालेत. हास्य हास्य प्रत्येकाच्या चेहऱ्यावर निर्माण झालेले आहे, जीवनात अडकलेलं आहे.
जीवनात आलं निर्माण झाला.
मी पुनश्च एकदा या सर्वांचा धन्यवाद देईल आणि गुजर साहेबांनाही मनापासून धन्यवाद देईल आणि परदेशी सर की तुम्ही जे या ठिकाणी आता येऊन या लोकांच्या भावना पोहोचवल्यात, काम केलेलं पोचवणं हे पण एक खूप मोठं काम आहे. समाज सुदृढ करण्याचं हे काम तुम्ही केलं त्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार मानतो आणि सर्वांना दिवाळीच्या पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव जगदीश जगोळे नारगोडवाला. मी त्या सर्व्हिस कसबा पेठ या विभागातच राहतो आणि ह्या इथे ह्या गार्डनमध्ये जवळजवळ दहा वर्ष मी कंटिन्यू येत असतो. सकाळी साडेसहाला येतो आणि साडेसात पावणे आठला मी जातो. तर इथे आल्यानंतर काय होतं की योगा केल्यामुळे शरीराचं आरोग्य चांगलं राहतं, बाकी सगळ्यांशी मन जुळले जातात, एकमेकाशी संवाद साधला जातो आणि ह्याच्यामुळे संबंध वाढतो. आपल्याला काय देवी भातृत्व निर्माण करायचं, लोकांमध्ये जर भाव प्रेम प्रेम भावना निर्माण केली तर कुठलं माध्यम आहे, तर हे एक माध्यम आहे. त्या माध्यमातून आम्ही एकमेकाला भेटतो आणि चर्चा विषय मांडतो की आपल्याला काय करता येईल का, गार्डनमध्ये चांगल्या कुठल्या सुविधा मिळतील का, अशा तऱ्हेने आम्ही चर्चा करत असतो आणि भगवत गीतेवरच्या चर्चा आम्ही मांडत असतो. प्रत्येक वेगवेगळ्या विषय आम्ही बोलत असतो एकमेकाशी. त्यामुळे इथे खूप आनंद आहे आणि इथे सर्वच लोक चांगल्या पद्धतीने येतात, चांगलं बोलतात, चांगलं काम करतात आणि त्यामुळे जास्त आनंद आम्हाला इथे मिळतो. आणि आरोग्य व्यायामाने आरोग्य सुधारतच हे शंभर टक्के अंडर. आता वेद उपनिषदाने आपल्याला सांगितलं की योगा हे केलंच पाहिजे. आता काय डॉक्टर सांगता म्हणून योगा करतात लोक, नाही तर कोणी
अच्छा, योगाच्या माध्यमातलं आपलं जरा हास्य क्लब वगैरे जे आपण संस्थेच्या माध्यमातून चालवतात, पण आजच्या शुभेच्छा म्हणून आणि रूपरेषेच्या माध्यमातून काय?
हा संस्थान हा चालेल.
तर आजची रूपरेषा म्हणजे काय की लोक संघटित होतात, हे खूप महत्वाचं आहे. आज लोक एकमेकाशी बोलत नाही. तर ते हा, ते ते दिवाळी पहाट निमित्त मला आनंदच आहे की सगळ्यांचं जे हास्य जे आहे, चेहरा खुश आहे, तेच आपल्याला सांगायचं.
दिवाळी पहाट निमित्त.
बाकी.
मी विठ्ठलदास रामचंद्र चव्हाण, राहणार कसबा पेठ. मी जसं रिटायर झालो दोन हजार चौदा सालापासून टाटा मोटर्समधनं मी रिटायर झालो आणि आज मी गेले जवळजवळ चौदा वर्ष मी कंटिन्यू बागेत येतो, त्याच्यामुळे माझं आरोग्य व्यवस्थित राहिलेलं आहे. त्या बागेचं तेच महत्त्व आहे. तुम्ही जे शरीराला ज्या तुम्हाला जे ऑक्सिजन पाहिजे तो या बागेत फुल मिळतो आणि प्रत्येकाला ऑक्सिजन आज गरज आहे श- प्रत्येक नागरिकाला, तो या बागेच्या माध्यमातून प्रत्येकाला मिळत असतो. आणि माझ्यासारख्या ज्या वयस्कर लोक आहेत, आता माझं वय बहात्तर चालू आहे आणि बरीचशी माझ्याबरोबर जी वयस्कर मंडळी आहेत ते सुद्धा आम्ही व्यायाम करतो आणि आ- आरोग्य सुदृढ ठेवण्याचं आम्ही काम करतो, बाकी काय नाही. आणि या दिवाळीला सगळ्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा. त्यांनी जो आज कार्यक्रम सगळ्यांनी आयोजकांनी आयोजित केला त्यांना धन्यवाद.